नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. मासिक धर्म सुतक विटाळ असेल किंवा बाहेरगावी जायचे असेल तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, उद्यापन कसे करावे, कधी करावे. तर बघा, मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्ही हा गुरुवार सोडून पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवारचे उद्यापन हे करू शकता. तर आपल्याला सुतक विटाळ असेल तर तरी देखील आपल्याला पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. किंवा उद्या तुम्ही पूजा वगैरे मांडून जर तुम्हाला अचानक मासिक धर्म जर आला तर तुम्ही इतर कोणाकडून कहाणी वाचून घ्यायची आहे आणि आपल्या घरातील इतर व्यक्ती कुमारिका असेल किंवा स्त्री कोणती असेल त्यांच्याकडून 5 कुमारिका किंवा 5 सुवासिनी बोलून तुम्ही त्यांना फळ, पुस्तक किंवा एखादी भेटवस्तू देऊन तुम्ही हे उद्यापन करू शकता. किंवा तुम्ही पुढच्या पौष महिन्यातील गुरुवारी उद्यापन केले तरी चालेल, काही हरकत नाही. पण आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन हे करायचे असते तर त्यामुळे तुम्ही ह्या गुरुवारी जमलं नाही तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन नक्की करा.